कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
तर पण मला तरी तनयाला भेटायला जायचंच आहे.
हो, पण ठीक. एक एक मिनिट, एक मिनिट.
हिचाच फोन आहे.
बोला आता, काय बिनसलं?
बिनसलं नाहीये का मम्मा, एक ऑसम न्यूज आहे. संस्कृती इव्हेंट्सना अवॉर्ड मिळतोय आणि अखिलचा इंटरव्ह्यू पण होणार आहे.
काय सांगतेस काय तू? थोडक्यात काय, कंपनीला नवीन सीईओ मानवला, हो की नाही?
तेच ना, त्या वसुंधराची इतकी जळत असणार आहे ना, मला तर विचार करूनच हसायला येतंय.
You know what बच्चा, मी एक काम करते, मी ना येते तिकडे जावयाचा इंटरव्ह्यू बघायला.
खरंच? अरे ये ना, मग तर मज्जाच येईल. भेटूयात.
ओके बच्चा, चल बाय.
Bye bye.
काय झालं?
मला ना तुझा प्रॉब्लेमच कळत नाही विशाखा. तू कशाला आता त्यांच्या आनंदावरती विरजण घालायला निघालीस?
एक एक मिनिट, मी त्यांच्या आनंदावरती विरजण घालायला जात नाहीये, मी त्यांच्या आनंदात सहभागी व्हायला जाते. आणि बघ, हे जे काही झालंय ना, हे माझ्यामुळे झालंय. आपली मुलगी माझ्यामुळे त्या घरातली सून झालीये आणि माझ्याचमुळे Akhil सीईओ झालाय. आता त्याच्यात कुठली आली हिंमत, भावासमोर तोंडही उघडत नाही, तो कसला सीईओ होतोय? आणि बघ कसं आहे ना, मीडियाला ना चांगले चांगले फोटो लागतात. अरे मी आणि तनया मीडियाला इम्प्रेस करू शकतो, येतंय का लक्षात तुझ्या? आणि हे बघ, या सगळ्याचा आपल्या जावयालाच फायदा होणार आहे. एक मिनिट, एक मिनिट, काही बोलू नकोस. नाही तुला काय वाटायचं ते, रादर कुणाला काय वाटायचं असेल ना ते वाटू देत, मी तिकडे जाणार. तुला नसेल यायचं येऊ नकोस. I don't care.
ही पण एक आहे साडी, त्याची ना बॉर्डर जरा लहान आहे. हा, हे नेसू, ही पैठणी होय बघा, हत्ती बॉर्डर.
जयश्री, कशाला उगाच काठापदराची साडी? साधी साडी नेस, मुलाखत आहे, लग्न नाही.
हो मग मुलाखत आहे, असू दे, मी हीच नेसणार. छान. मेकअपचं काय करावं? पार्लर मध्ये जावं का?
ए नको नको नको, मागच्या वेळेला पार्लरला गेलीस, जाऊन आल्यावर मी माझी बायको शोधत होतो, माझी बायको कुठे आहे, माझी बायको कुठे आहे.
तुम्ही नाही ते विनोद करू नका, मी सिरियसली विचारते तुम्हाला. हा, तनयाचं पार्लर आहे तिथे जाऊ का?
काय मुलाखत कंपनी चालवणाऱ्याची असणार आहे की नाही? लोकांना त्यांचं बोलणं ऐकायचंय, त्यांचे विचार ऐकायचे, आपण कशाला उगाच नटायचं?
पण लोकांना ज्यांचे विचार ऐकायचे त्यांच्या आईला बघायचं असेलच की.
आता माझ्या मुलांची मुलाखत म्हणजे माझ्यावर कॅमेरा फिरणारच आहे. असते उत्सुकता, तुम्हाला माहिती नाही. मी पाहिले तो असे इंटरव्ह्यू, म्हणजे आईच्या डोळ्यातनं असं पाणी येतं, मग ती अशी स्टाईल मध्ये पुसते, मुलं आईच्या पाया पडतात, आईला भरून येतं आणि ती अशी भरभरून आशीर्वाद देते.
आणि मुलांनी यापैकी काहीच केलं नाही तर?
असं कसं? माझी मुलं आहेत, माझं कौतुक नाही करणार ती? हो, मुलांना जाणीव आहे मी त्यांना किती कष्टात वाढवलंय, त्यांच्या आयुष्यात मी किती महत्वाची आहे त्यांनाही माहिती आहे आणि मलाही माहिती. पण तुम्ही शेजारीच बसलेले असणार आहात, असे असे विनोद करायचे नाहीत माझ्यावर, कळलं? मीच मिरवणार आहे. मुलाखत आहे आज, मीच दिसणार आहे.
बापरे, एवढी तयारी!
छान दिसतीये ना मी? ऍक्च्युली ना मला ड्रेस घालायचा होता, पण आपल्या आई कटकट करतील ना म्हणून विचार बदलला.
ते ठीक आहे, पण
नाही नाही नाही, तुझं स्टायलिंग पण मीच करणार आहे. आज कोणीतरी हँडसम दिसणार आहे.
तुला असं वाटत नाहीये का की हे थोडं जास्त होत आहे?
जास्त काय? सीईओ ची बायको आहे मी, आणि या लुकसाठी मी किती मेहनत केली माहितीये? त्या ब्युटिशियनला बोलवलं, तुझ्याकडनं हेअरस्टाईल करून घेतली, मेकअप करून घेतला, साडी नेसून घेतली. बाप रे, खूप मेहनत आहे बाबा. पण जाऊ दे, मला आज छान दिसायचं. आणि तू मला क्रेडिट द्यायला विसरू नको. काय?
ते माझं काही क्रेडिट नाही, तुला काय देऊ मी?
हा, काय बोलले?
नाही नाही, काही नाही, जाऊ दे.
नाही, बोल ना.
हे बरोबर नाही येत ना. काय ना, हे सगळं दादामुळे शक्य झालंय, माझं काहीच नाही याच्यात.
Akhil प्लीज यार, आज माझा मूड खूप चांगला आहे, तू असं काहीतरी फालतू बोलू नकोस.
अरे फालतू काय याच्यात?
मग काय? नाही, तुझं क्रेडिट कसं नाहीये? सीईओ आहेस तू, तुझ्या पायगुणामुळे हे अवॉर्ड मिळते Akhil.
कमॉन यार, पायगुण वगैरे असं काही नसतं, ही सगळी दादाची मेहनत आहे.
हो रिअली? नाही मग इतके वर्ष का नाही मिळालं हे अवॉर्ड? हा Akhil, हे अवॉर्ड तुझ्यामुळे मिळतंय.
ऐक ना माझं.
तू ऐक Akhil माझं, आता तू इंटरव्ह्यू मध्ये परत जर दादा पुराण सुरू केलं ना तर बघ, ते सगळे कॅमेरे वसुंधरावर फोकस करतील आणि मला नाही चालणार आहे ते. आज आपण सेंटर ऑफ अटेन्शन आहोत आणि हा दिवस आपला आहे. आज फक्त मी मिरवणार, बाकी कोणी काय बोलेल I don't care.
चला चला चला, राज्य घेतो मी, लपा लवकर.
अगं चिनू, सरक ना.
चला 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
अरे बनी दादा, तिकडे सरक सरक दिशील.
रेडी? लपलात का?
हो, लपलो आम्ही.
हे बघ, डोळे उघडतोय मी.
बाबा, लवकर ये.
रेडी? ओके, आलो आलो मी आलो. 1, 2.
लपली का मुलं?
मी नाही पाहिलं.
हा म्हणजे लपली बस.
नाही नाही, थांबा, कुठे चाललात? इंटरव्ह्यू घ्यायला येणार आहेत ना, तयार व्हा तुम्ही.
मी कशाला तयार हो?
हो काय तुम्ही?
अवॉर्ड कंपनीला मिळालाय, सीईओ Akhil आहे, तो रेडी होईल, मी कशाला?
त्यांनी तुम्हाला प्रश्न विचारले तर मग?
म्हणून तर म्हणजे नाही विचारणार. हे बघा, माझा मुलांसोबत खेळण्याचा वेळ, तुम्ही मला मध्ये डिस्टर्ब करू नका. मला कोणीही काहीही विचारायचं नाहीये. चला बाजूला बाजूला, येतोय मी.
हो माझा
आलो आलो. कुठे कुठे कोण लपलं काय?
अरे आलात तुम्ही, या या या.
नमस्कार.
Hello, hi, have a seat.
या बसा.
वहिनी, जरा सगळ्यांसाठी पाणी आणता का? हा, एक मिनिट एक मिनिट. तुम्ही काय घेणार, चहा की कॉफी?
चहा.
बर, 3 कप चहाही आण आणि खायचंही बघ त्यांचं. जरा केक, बिस्किट, टोस्ट घेऊन ये. नाही ते टिपिकल चकली चिवडा ते नको आणूसा, जरा डाऊन मार्केट वाटतं ना. जा.
आणते.
आई, बाबा, आई येत आहे ना बाहेर? हा, आलेत ते.
अगं बाई, आलेत का? आम्ही तयार आहोत. हा.
नमस्कार नमस्कार, तयार आहे, चला सुरू करा. बस. ओ कॅमेरा करा, इथे आम्ही सुरू करा.
बाबा बाबा, आपण इथे नाही करत आहोत इंटरव्ह्यू, लॉन मध्ये करतोय. ऑलमोस्ट सगळी तयारी सुरू आहे बाहेर.
अच्छा हा.
अरे वा, झाली का सगळी तयारी?
सुरू आहे सुरू आहे. तुमचं सेटअप वगैरे सगळं नीट व्यवस्थित आहे ना? नाही कसं आमचे चेहरे छान दिसले पाहिजेत. Akhil, तू इथे काय बसलाय? ये मध्ये उभा राहा. आज तू सेंटर ऑफ अटेन्शन आहेस, हो की नाही? मग तू मध्ये पाहिजेस असा.
एक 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 मिनिट ना मॅडम, आकाश सर मध्ये बसतील, कारण आम्हाला Akhil सरांचा नाही, आकाश सरांचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.